नमस्कार मी विजय कोलते नुकतीच माझी जिल्हा अध्यक्ष शरदचंद्रजी पवार पक्ष बारामती लोकसभा या पदावर निवड झालेली आहे आठ तालुक्याची मीटिंग आयोजित केलेली होती निसर्गमंगल कार्यालयात इंदापूर बारामती पुरंदर भोर राजगड मुलशी दौंड आणि हवेली आणि मग यामध्ये अनेक गोष्टीचा चर्चा करण्यात आली मला वाटतं आजच कदाचित आचारसंहिता जाहीर होते निवडणुका सुरूच आहेत निवडणुकीच्यामध्ये आता निर्णय प्रक्रियेला उशीर करायचा नाही कालच्या सगळ्या बैठकीमध्ये आम्ही एवढाच निर्णय घेतलेला आहे की पुणे जिल्ह्यामध्ये आम्हाला विशेषतः बारामती लोकसभा मतदारसंघाच्या नगरपालिकेच्या पातळीवर निवडणुका लढवाव्यात त्याच्यामध्ये पक्षाच्या चिन्हाचा आग्रह करू नये एकत्रित चिन्ह विकास आघाडीचं निर्माण करून आपण जावं उदाहरणार्थ बारामती विकास आघाडी माळेगाव नगरपंचायत विकास आघाडी असा एक आपला प्रयत्न आहे त्याच्यासाठी अर्ज मागवण्याची प्रक्रिया आम्ही सुरू केलेली आहे संपूर्ण राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस जागांच्यासाठी दीड हजार रुपये भरून पक्षाकडे दाखल करावेत असे ठरलेले आहे. त्यांच्या पुन्हा जिल्ह्याच्या पातळीवर मुलाखती होतील आणि निवडणुकीची प्रक्रिया उमेदवारांच्यासाठी खुली होईल अशा पद्धतीची प्रक्रिया आम्ही जाहीर केलेली आहे मला सांगायला आनंद वाटतो की आजच आलेल्या ह्या परिपत्रकाचा उच्चार मला बारामतीमध्ये करता आला आपल्यामार्फत हा निरोप सगळीकडे जावा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाच्या वतीनं महाविकास आघाडीच्या वतीनं आपले उमेदवारी अर्ज मागितलेले आहेत आणि ते उमेदवारी अर्ज भरायला आजपासून प्रक्रिया आम्ही सुरू केलेली आहे हा निरोप आपल्यामार्फत सगळीकडे पोचवावा अशी आमची अपेक्षा आहे तुम्ही आता जो उल्लेख केला की जे समूह विचारी पक्ष आहेत आम्ही त्यांच्याशी भाजप सोडून युती करणार तर बारामतीमध्ये माळेगावमध्ये जर तशी परिस्थिती पडली तर अजित पवार गटाच्या अजित पवारांचा जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे त्यासोबत आपली युती होणार बारामतीच्या पुरतं अस्पष्ट धोरण आहे काल योगायोगानं का युगेंद्र पवार या बैठकीला उपस्थित होते सुप्रियाताई उपस्थित होत्या बारामती माध्यमात मात्र आम्ही आम्ही माळेगावला महाविकास मालेनगर महाविकास आघाडी नगर विकास करत आहोत मालेगावला आणि त्याच्यामध्ये इतरांना वाव आहे की नाही मला माहीत नाही पण भारतीय जनता पक्ष नाही हे पक्क परंतु घड्याळाच्या सुद्धा युती होण्याची परिस्थिती नाही चुकून काही घड्याळाचं काम करणारे लोक आले तर त्या आमच्या विकास आघाडीमध्ये स्थानिक विकास आघाडीमध्ये सहभागी होऊ शकतात चिन्हाचा विचार करताना घड्याळाच्या बरोबर आमची युती नाही बारामती शहरामध्ये सुद्धा इथली बी एस पी वंचित आघाडी यांना घेऊन आपल्याला बारामती विकास परिषद विकास आघाडी करायचं ठरलेलं आहे याच्यामध्ये घड्याळाचा समावेश असण्याची शक्यता नाही नगरपालिकेला बारामतीमध्ये आमची कालच सुप्रिया आणि याच्याबद्दलचं एक सुतवाच केलं की ज्यांच्याशी आम्ही युती करायचं म्हणत होतो त्यांनी आम्हाला योग्य वेळीपर्यंत निर्णय दिलेला नाही आणि आमची थोडी फसगत झाली असं समजायला हरकत नाही पण आता मात्र आम्ही पूर्ण निर्णय केलेला आहे की आजपासून उद्यापासून आम्ही स्वतंत्रपणे आघाडीच्या मार्फत जाण्याचा जा निर्णय घेतलेला आहे दोन्हीकडे बारामती नगर परिषद आणि माळेगाव नगरपंचायत कार्यकर्त्यांची नाराजी कशी दूर जाणार नाही आता आमच्याकडे जे लोक आहेत खरं म्हणजे आमच्याकडे नाराजीचा काही प्रश्न नाही जोडून सर एक प्रश्न माळेगाव कारखान्याची निवडणूक पार पडली या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांचा कुठेतरी कच्ची गरज झाला असल्याचं बोललं जात आणि यामध्ये अनेक कार्यकर्ते खरंतर पक्षातले तुमच्या नाराज झाले येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत नगरपालिकेच्या निवडणूक आहेत कशा पद्धतीने कार्यकर्त्यांना ताकद दिली जाणार आहे त्यांची नाराजी कशी दूर केली जाणार याचाच आम्ही अनुभव घेऊन आमची बिन तयारी फारशी न होता माळेगाव कारखान्याची निवडणूक लढवण्यात आली आम्हाला उशिरा हे लक्षात आलं पण आता आम्ही मात्र पूर्ण सावधपणा बाळगून सगळ्या दोन्ही परिषदा नगरपंचायत नगर परिषद आणि पंचायत समिती जिल्हा परिषद सुद्धा सावधपणाने आम्ही निवडणुका लढवतो आहोत आमच्याकडं नाराजीचा प्रश्न येणार नाही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत साहेब कुठेही सभा घेत नाहीत सभा होतील यजेंद्र पवारांच्या होतील रोहित दादाच्या होतील हर्षवर्धन पाटील आमच्याकडे आहेत त्यांच्याही होतील साहेबांच्या सभा होण्याचा प्रश्नच नाही कधी ती प्रथाच नाही आपल्याकडे खरं राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ज्यावेळेस एक होता त्यावेळेस पुणे जिल्ह्यामध्ये दोन जिल्हाध्यक्षपद उपस्थ त्यावेळेस नव्हती आता पुणे जिल्ह्यामध्ये दोन त्या ठिकाणी पक्षाने अध्यक्ष केले एक पश्चिम आणि एक दक्षिण भागात भाजपचा फर्गुला कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेस अवलंबत आहे असं वाटत आपला जिल्हा खूप मोठा आहे आणि बरेच दिवस हा विचार चालू होता परंतु प्रदेश काँग्रेसनी राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवारनी असा निर्णय नुकताच घेतलेला आहे की आम्ही जे मोठे जिल्हे आहेत विशेषतः पुणे नगर सांगली सोलापूर कोल्हापूर या जिल्ह्यांच्या मध्ये आपण दोन अध्यक्ष करावे जेणेकरून संपर्क चांगला होईल सतत जाणं येणं होईल आणि केवळ वेळ नाही म्हणून आप जी आपल्याकडे नुकसान होतंय पक्षाचं ते होणार नाही याची काळजी घेतली जाईल मला सांगित विचारलं की तुम्ही भारतीय जनता पक्षानं हा विचार पूर्वी केलेला आहे पण म्हणून आम्ही केलेला नाही बरेच दिवस हा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचाराधीन होता खरंतर बारामती तालुक्यातल्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील किंवा नगरपालिका असतील अनेक वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडे होत्या मात्र आता कक्षात फूट पडली आहे आता बऱ्यापैकी या सगळ्या संस्था आहेत या सगळ्या संस्थांवर अजित पवारांचं वर्चस्व आहे आपल्या माध्यमातून अजित पवारांना नेमकं कसं आव्हान दिलं जाणार आहे आणि या संस्था ताब्यात घेण्यासाठी या संस्थेवर आपले प्रतिनिधी निवडून जाण्यासाठी कशी प्रयत्न केले जाणार आम्ही जो लोकसभेमध्ये सुप्रिया ताईंना विजय झाला त्याचं कारण एवढंच होतं की पवार बद्दल सहानुभूती आणि साधारणतः सर्वसामान्य नागरिकांच्या मधून आलेली प्रतिक्रिया की साधी माणसं सत्ता असो नसो ती सुद्धा राजकारणात काम करू शकतात आत्ताही आम्ही तेच करतो आहोत की एका बाजूला असणारी शक्ती आणि दुसऱ्या बाजूला असणारा कार्यकर्ता सामान्य कार्यकर्ता की ज्याला कधी संधी मिळाली नाही त्या सामान्य कार्यकर्त्याच्या जीवावरच ह्या निवडणुका लढवायच्या आहेत याच्यामध्ये आम्हाला लगेच येशील असे काय आमचे समजूतदारपणा नाही असे आमचे समज नाही पण जिल्हा परिषदेमध्ये नगर परिषदेमध्ये प्रचंड ध्रुवीकरण झालेलं आहे भारतीय जनता पक्ष अतिशय ताकदीनं उतरलेला आहे आणि त्याचा परिणाम आम्ही समविचारी पक्षाशी बरोबर घेऊन वाटचाल करतो आहोत परंतु राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचं एवढंच म्हणणं आहे की नाही आमची सत्ता आली तरी कदाचित आमच्या मदतीशिवाय कुणाची सत्ता येणार नाही हा प्रयत्न आम्ही करत आहोत खरंतर अजित पवारांनी पद घेतलं यानंतर आता सॉरी यानंतर आता बारामती नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी अजित पवारांची चेर <laughs> जे चेरवती आहेत जय पवार यांचं नाव पुढं केलं जात आहे त्यांच्या नावाची चर्चा आहे तुम्ही याकडे कसं बघता कारण कार्यकर्ते अनेक वर्षापासून पक्षामध्ये काम करत आहेत मग अशा कार्यकर्त्यांनी सदरांजा उचलायच्या का असा सवाल या निवेदनापर्यंत उपस्थित केला होता माध्यमातून कोण आश्वासक शहरा नगरपालिकेसाठी असणार आहे आणि जय पवारांची जी काही चर्चा होती यावरती आपल्याला काय वाटतं आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादाच्या सगळ्या प्रश्नांना त्यांच्या प्रत्येक चालीला उत्तर देणं आम्हाला शक्य नाही ती त्यांनीच खेळावी त्यांनीच करावं त्याच्यामध्ये आम्ही पडणार नाही आम्ही मात्र सर्वसामान्य परिस्थितीतला उमेदवार निवडून ही निवडणूक लढवायचा निर्णय घेतलेला आहे लवकरच आम्ही मुलाखती घेतोय आणि त्याच्यामध्ये आम्ही उमेदवार सुद्धा जाहीर करतो <laughs> आज आमच्यासमोर उमेदवार नक्की नाही पण त्या उमेदवाराची प्रक्रिया सुरू आहे अजित पवारांच्या घरातूनच खरं तर हे नाव पुढे आलं मग आपल्या पक्षाकडून शरद पवारांच्याच घरातला कुठला चेहरा नगराध्यक्ष पदासाठी समोर आणला जाणार का नाही नाही आज तरी अशी परिस्थिती आहे कारण पवार साहेबांच्या कुटुंबातलं राजकारण करणारे जे लोक आहेत ते आपल्याला कल्पना आहे की सुप्रियाता हे खासदार आहेत रोहितदादा आमदार आहेत आणि उदयनमुख नेतृत्व युगेंद्र पवार हे तालुक्याचं जिल्ह्याचं कदाचित राज्याचं सुद्धा नेतृत्व करायच्या दिशेने वाटचाल करतायत त्यामुळे नगरपालिकेमध्ये यापैकी कुठलाही चेहरा असण्याची शक्यता नाही कशा पद्धतीनं पदाच्या उमेदवारांची निवड आपल्या मतापासून केली जाणार आहे किंवा कधीपासून या प्रक्रिया आम्ही अनेक लोक असे आहेत की ज्यांची प्रतिमा चांगली आहे शिकलेले आहेत उत्तम भाषण करतात अनेक वर्ष पवार साहेबांच्यावर त्यांची निष्ठा आहे परंतु गर्दीच्या काळामध्ये निव निवडणुकीचे उमेदवार निवडायचे जे निकष होते ते वेगळे होते त्याच्यामध्ये न बसलेले आणि आता मदप लढू इच्छणारे असे काही सर्व समावेशक उमेदवार आम्ही देण्याचा प्रयत्न करत आहोत त्यासाठी आमच्याकडे येणारे अर्ज आजपासूनच आम्ही अर्ज मागवलेत अर्ज आल्यानंतर ही प्रक्रिया आम्ही पूर्ण करू आता जिल्हा आपण भाजप भाजप जिल्ह्यामध्ये आता हा पर्यायच आहे ना एका बाजूला भारतीय जनता पक्ष हा जातीयवादी पक्ष आहे प्रचंड पैसे घेऊन आलेला आहे भारतीय जनता पक्ष भारतात सुद्धा स्वतःच्या बाळावर वाढलेला नाही काँग्रेस आणि इतर पक्षांना फोडून दादागिरी करून दहशत निर्माण करून त्यांनी त्यांची सत्ता आणण्याचा प्रयत्न केलेला आहे परंतु लोकांना पर्यायी व्यवस्था पाहिजे तशी पर्यायी व्यवस्था देण्याचं काम पुणे जिल्ह्यामध्ये तरी शरद चंद्रजी पवार पक्षाच्या वतीनं आम्ही करणार आहोत जिल्ह्यात स्थानिक पातळीवर जर अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली तर खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या बैठकीमध्ये आम्ही निर्णय घेतलेला आहे की, की कार्यकर्त्यांना भारतीय जनता पक्षाच्या विरोधात जे सोयीचं आहे निवडून यायला सोयीचं आहे चांगल्या कार्यकर्त्याला वाव मिळेल त्यांना तुम्ही स्थानिक पातळीवर एका विचारानं जर काही निर्णय घेतला तर त्याला आमची परवानगी आहे सबस्क्राईब प्रेस द बेल आयकन Never miss an update.